Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
राज्यातील महिलांच्या आर्थिक, सामाजिक आणि राजकीय उन्नतीसाठी आणि भाजप पक्ष कार्यासाठी अथक परिश्रम घेतलेल्या उच्च शिक्षित, प्रसंगी कणखर आणि सर्वमान्य नेत्या म्हणून शैलाताई मोळक यांची भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष पदाकडे वाटचाल सुरू असल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडीच्या अध्यक्ष चित्राताई वाघ यांचा 3 वर्षांचा कार्यकाळ संपत आल्यानं या नव्या चर्चेला उधाण आलंय. पक्षाच्या माध्यमातून सर्वमान्य अशा नव्या महिला नेत्याचा शोध घेतला जात असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. अशा चर्चेला उधाण आल्यानंतर सर्वत्र शैलाताई मोळक यांच्या नावाची चर्चा होताना दिसतीये. त्यामुळे त्या नेमक्या कोण, त्यांनी पक्षासाठी कोणते उल्लेखनीय कार्य केले याबद्दल जाणून घ्यायलाच हवं. संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचे आजोळ हेच त्यांचं माहेर. पुण्यातील लोहगावचे साहेबराव खांदवे हे त्यांचे वडील. त्यांचा विवाह 1995 साली चोवीसावाडी चऱ्होली येथील बाळासाहेब मोळक यांच्याशी झाला. कामगारांच्या लढ्यात सक्रिय असलेले हेच ते बाळासाहेब मोळक. ऐन तारुण्यात स्वर्गीय अंकुशराव लांडगे यांच्या नकळत संपर्कात आले. या परिसस्पर्शानं मोहित झालेल्या बाळासाहेबांनी स्वतःला भाजप आणि संघ कार्यात झोकून दिलं. सत्ता, पद, मोठेपणा यापासून कोसोदूर राहिलेल्या बाळासाहेबांनी कधीच कशाची अपेक्षा केली नाही. फक्त भाजपचा एक निष्ठावान आणि सक्रिय कार्यकर्ता हीच ओळख त्यांनी आजपर्यंत कायम ठेवली आहे. भाजपचा एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून कार्य करताना सोबत त्यांच्या सुविद्य पत्नी शैलाताई यांनी मोलाची साथ दिली. कठीण आर्थिक संकटात शैलाताई यांनी आपल्या संसारासाठी भाजीपाला विकून संसार चालवला, तो उभाही केला. एकीकडे कौटुंबिक तर दुसरीकडे पक्षाचीही जबाबदारी समर्थपणे सांभाळली. तो काळ काँग्रेस पक्षाचा होता. त्या काळात भाजप हा सत्तेबाहेरचा पक्ष होता. कार्यकर्त्यांची फळी नव्हती, होता तो फक्त विश्वास. याच विश्वासाच्या बळावर या दाम्पत्यांनी चऱ्होली पंचक्रोशीत भाजप पक्षाची उंच इमारत उभी केली. एकाच वेळी त्यांनी चऱ्होलीत संघ परिवार आणि भाजप पक्ष अशा दोन आघाड्यांवर अगदी जोमानं कार्य केलं. म्हणूनच आज चऱ्होलीत पक्ष भरभक्कम झाला, हे नाकारून चालणार नाही. वाड्या वस्त्यांचा परिसर अशी ओळख असलेल्या चऱ्होली परिसरात दूरपर्यंत कुठे विकास दिसत नव्हता. 1997 साली गावचा पिंपरी चिंचवड पालिका हद्दीत समावेश जरी झाला असला तरी या भागातील मूलभूत नागरी समस्या तशाच कायम होत्या.
अशावेळी मोर्चे, धरणे, आंदोलने, उपोषणं करत आपल्या परिसराला योग्य तो न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न या दाम्पत्यानं अत्यंत प्रामाणिकपणे केला. 2017 या साली पिंपरी चिंचवड पालिकेत भाजपाची सत्ता आली, परंतु प्रत्यक्षात नितीन आप्पा काळजे यांना महापौरपद मिळाल्यानंतर चऱ्होलीत विकासाची गंगा वाहू लागली. यात भोसरी विधानसभेचे दमदार आमदार महेशदादा लांडगे, चिंचवड विधानसभेचे तत्कालीन आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांनीही मोलाचं योगदान दिलं. असं असलं तरी चऱ्होली परिसराच्या प्रत्येक विकास पर्वात बाळासाहेब मोळक आणि शैलाताई मोळक यांचं भरीव योगदान राहिलं आहे. त्यांच्या सामाजिक आणि राजकीय जीवनात स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह पक्षाच्या सर्वच वरिष्ठ नेत्यांशी त्यांचे कौटुंबिक आणि जिव्हाळ्याचे संबंध होते आणि आजही ते कायम आहेत. भाजप परिवारातील ज्येष्ठ मार्गदर्शक दिवंगत खासदार गिरीशजी बापट यांनी तर त्यांना आपल्या मुलीप्रमाणे जपलं हे विशेष. त्यामुळे पक्षाच्या वरिष्ठ पातळीवर त्यांच्या नावाबाबत महाराष्ट्र प्रदेश भाजपा महिला आघाडीच्या अध्यक्षपदासाठी विचार होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. संघाशी आणि पक्षाशी एकनिष्ठता असल्यानं पक्षानं त्यांच्यावर राज्यातील अनेक प्रमुख जबाबदाऱ्या दिल्या, ज्या दिल्या त्या पार पाडल्या. त्यामुळेच पक्षानं त्यांच्यावर 2013 साली पिंपरी चिंचवड शहर भाजप महिला आघाडीच्या अध्यक्षपदाची धुरा त्यांच्यावर सोपवली. याच संधीचं त्यांनी सोनं केलं. भाजपाचे कार्य तमाम महिलांपर्यंत पोहोचवले. महिला कार्यकर्त्यांची जोरदार फळी उभी केली. आज पक्षानं त्यांच्यावर भाजप महिला आघाडीच्या प्रदेश कोषाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली आहे. या प्रमुख पदावर काम करताना त्यांनी अधिकाधिक महिलांशी संपर्क केला. राज्यातील महिलांना रोजगार, उद्योग, व्यवसाय, आर्थिक स्वावलंबन यावर भर देत महिला सबलीकरण या कार्यात त्यांनी स्वतःला झोकून दिलं. पक्षाची जबाबदारी सांभाळताना त्यांनी दिल्ली, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, खेड, आळंदी, लोणावळ्यासारख्या महानगरपालिका, नगरपालिका आणि विधानसभा निवडणुकीत उल्लेखनीय कामगिरी करत पक्षाच्या विजयाचा गुलाल उधळला. शिवाय सोलापूरच्या तब्बल 3 वर्ष त्या प्रभारी म्हणून कार्यरत होत्या. अशा या सक्षम महिला नेत्यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीत नगरसेवक पदासाठी 2 वेळा जोमानं आणि चुरशीनं प्रयत्न केला. मात्र स्थानिक पातळीवरील अंतर्गत खेचाखेचीच्या राजकारणात त्यांना निसटता पराभव स्वीकारावा लागला. याचं शल्य तमाम चऱ्होलीकरांना निश्चितच आहे. मात्र त्या आजही खचल्या नाहीत. समाज उन्नतीसाठी आणि पक्ष कार्यासाठी आजही त्या ताट मानेनं खंबीरपणे उभ्या आहेत. आगामी काळात होऊ घातलेल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीसाठी त्या सज्ज असून यावेळी त्या आपल्या विजयावर शिक्कामोर्तब करतील असा ठाम विश्वास व्यक्त केला जातोय. राज्यातील तमाम महिलांना आपलेसे वाटणारे, त्यांच्या उज्ज्वल भविष्याचे स्वप्न साकार करणारे, त्यांना खंबीर साथ देणारं नेतृत्व म्हणून शैलाताई मोळक यांचं नाव सर्वत्र आज चर्चेला जात आहे.
पक्षातील महिलांची संघटनात्मक बांधणी करण्यासाठी त्यांचा दांडगा लोकसंपर्क, संवाद आणि संघटन कौशल्य, उच्च शैक्षणिक पात्रता आणि गुणवत्तेच्या बळावर भाजप महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष पदाची माळ त्यांच्या गळ्यात पडावी अशी जोरदार मागणी राज्यातील महिलांकडूनही मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. पक्षश्रेष्ठी नेमका कोणता निर्णय घेतील हे आता तरी सांगता येणार नाही. मात्र त्यांच्या रूपानं महाराष्ट्रातील तमाम महिलांना एक उच्च शिक्षित, जबाबदार आणि कणखर नेतृत्व नक्कीच मिळेल अशी अपेक्षा राज्यातील महिलांकडून व्यक्त करण्यात येत आहे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.